आज झाले यांचे भांडणं. राम राम पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे लोक? I hope की चांगले असाल. तर आज आपण होतो ट्युशनवर आणि निखिलचा मस्त मोबाईल खेळणं चालू होता. तितक्यातच झाला आमचा ब्रेक आणि आम्ही आलो बाहेर. बाहेर आल्यावर लाजाळू सुद्धा व्लॉगमध्ये बोलायला लागला. तितक्यातच भेटली आम्हाला दुसरी शर्मिली. शर्मिली म्हणाली,
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ?
मग त्यावर आम्ही म्हणालो,
तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में.
बघता बघताच आम्हाला भेटली तिसरी शर्मिली. आजचा व्लॉग शर्मिलीवरच बनला होता की काय माहिती, सगळेच पोरं व्लॉगमध्ये आल्यावर लाजू लागले. बघता बघता दोन शर्मिलीच्या झाल्या हातापायी. डाळ भात खिचडी अध्यक्ष कोण होणार याच्यामुळे झाले यांच्यामध्ये मतभेद. मी आणि निखिल निघालो जिमला. जिमचे रेट ऐकून असं वाटलं आपण फिट, उगच नको. त्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट निखिलच्या घरी. निखिलने केली स्पीकर टेस्टिंग, पण अफसोस स्पीकर होता बंद. त्यानंतर लगेच आलो घरी आणि बघता बघता पाऊस सुद्धा आला. हात देऊन चिन्मय दादांनी थांबवला मग पाऊस.
सर्वजीत ब्लॉगरला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सर्वजीत ब्लॉग को कुछ भी करो पण सबस्क्राईब.
निखिल आणि हुसेन बोलल्याप्रमाणे करा लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.